वडगाव डवरी गल्लीतील खून प्रकरणातील फरार आरोपी जेरबंद. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची धडाकेबाज कारवाई. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव येथील डवरी गल्लीमध्ये झालेल्या खून प्रकरणातील फरार आरोपी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अवघ्या 24 तासात अटक केली आहे. या कारवाईमुळे परिसरात दिलासा व्यक्त होत आहे. दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी मध्यरात्री एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याप्रकरणी वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. घटनेनंतर आरोपी फरार झाला. या गंभीर गुन्ह्याचा तपास जलदगतीने करण्यासाठी कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला विशेष सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्या नेतृत्वाखालील पथकाने आरोपीचा शोध सुरू केला. तपासादरम्यान मिळालेल्या माहितीच्या आधारे परिते गावातील पोकर्णेकर वस्ती परिसरात सापळा रचून आरोपीस ताब्यात घेण्यात आले. प्राथमिक चौकशीत आरोपीने आपल्यामध्ये झालेल्या वादातून ही घटना घडल्याचे मान्य केले. त्याला पुढील तपासासाठी वडगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यामध्ये पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ तसेच पोलीस अंमलदार सुरेश पाटील, रुपेश माने, राम कोळी, विनोद कांबळे, राजेंद्र वरंडेकर, संदीप पाटील आणि अमित सर्जे यांचा विशेष सहभाग होता. ग्रामदेवता प्रतिनिधी संभाजी चौगुले, हातकणंगले.